मॅडम, काय सांगताल, मोठी घटना घडली आपल्या शहरामध्ये, या घटनेबाबत तुम्हाला कधी माहिती झाली आणि काय वाटलं माहिती झाल्यानंतर?
आम्हाला दोन वाजता माहिती झाली, रात्री दोन वाजता माहिती झाली.
रात्री.
माहिती झाल्याबरोबर आम्ही पी I Chincholkar साहेबांनी फोन लावल्याबरोबर आम्ही सगळे ताबडतोब जेवढा स्टॉप होता तेवढा लवकरात लवकर सरकारी दवाखान्यात इथे पोहोचलो. पण सरकारी दवाखान्याला येण्याच्या अगोदरच येतानाच प्रत्येक प्रायव्हेट दवाखान्यामध्ये लेकरांच्या रांगा लागलेल्या होत्या. भरपूर प्रमाणात गर्दी होती आणि प्रत्येकाला उलटी चक्कर हाच प्रॉब्लेम सुरू होता. इथं आल्याबरोबर आम्ही जसे पेशंट आले तसे काही रेफर नांदेडला केले, काही पालमला केले आणि तसेच काही मध्ये आतमध्ये जिथे जागा भेटेल तिथे त्यांना झोपून सलाईन देण्याचं डॉक्टरांनी काम केलं. आम्ही सलाईन काढायचं काम केलं आणि काही जे आमच्या हातात काही गोळ्या दिलेल्या होत्या आल्याबरोबर पेशंटला द्यायचं, त्या गोळ्या सुद्धा आम्ही देण्याचं काम केलं आणि पेशंटला व्यवस्थित अं, झोपण्यात आले आणि ज्याची सलाईन झाली त्याला पटापट बाहेर काढून जिथं जागा भेटेल तिथे त्याला झोपवलं आणि दुसरे पेशंट आतमध्ये घेऊन त्यांना ऍडजस्ट केलं.